हॅलो, तर आजची रेसिपी आहे कोथिंबीर मुटकुळे. तर सगळ्यात अगोदर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आणि त्यात आपल्याला आलं, लसूण, जिरं आणि मिरची याची पेस्ट टाकायची. सो तेही दळून घ्यायचं आणि जी चिरलेली कोथिंबीर आहे ती एका पॉटमध्ये घ्यायची, त्यात थोडंसं ओव्याची पूड टाकायची, नंतर मीठ टाकायचं आणि जी आपण बनवलेली पेस्ट आहे ती पेस्ट त्यात टाकायची आणि ते मिश्रण नंतर एकत्र करून घ्यायचं. छान एकत्र झाल्यानंतर त्यात आपल्याला पीठ टाकायचं आहे. तर आपल्याला त्यात बाजरीचं आणि बेसनाचं पीठ टाकायचं. तर आता बाजरीचं पीठ टाकलं आहे, नंतरच बेसनाचंही पीठ टाकलं आहे. हे जे पीठ आहे ते जस्ट बाइंडिंगसाठी टाकायचं, जास्त प्रमाणात टाकायचं नाही. आणि मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनल्यानंतर सोबतच एका बाजूला कढई घ्यायची, त्यात एक तांब्या पाणी टाकून द्यायचं आणि 2 पळी तेल त्यात टाकायचं, कारण आपण तेला पाण्याचे मुटकुळे बनवतो आहे तर त्यासाठी आपण तेल आणि पाण्यात तेल टाकतो आहे आणि त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि सोबतच मुटकुळे बनवून घ्यायचे. लांब असे मुटकुळे तुम्ही बनवू शकता. आणि ते उकळी आलेलं जे पाणी आहे त्यात नंतर ते मुटकुळे आपण सोडून द्यायचे आणि मुटकुळे टाकल्या गेल्यानंतर त्यावर एक झाकण आपण ठेवून द्यायचं, जेणेकरून ते 15 ते 20 मिनिट ते वाफतील आणि त्यानंतर ओपन करून बघायचं तर त्याला तेल सुटलेलं असतं आणि आपले मुटकुळे रेडी आहेत.